नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे छत्रपतींनी बोलावे, मार्गदर्शन करावे. मित्र हो, कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कर्तृत्व कालखंडावर टीका टिप्पणी केली आहे. छत्रपती स्वतः या लोकसभेला कोल्हापुरातून काँग्रेस पक्षाच्या वतीनं उभे राहणार आहेत. त्यानिमित्तानं काल त्यांनी वार्ताहरांना मुलाखत दिली तेव्हा ते असं म्हणाले की नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान म्हणून आजपर्यंत जे काही केलं आहे ते नाकारण्यात काही अर्थ नाही, पण समाजाला एक दिशा द्यायची असते, राजकारणाला एक दिशा द्यायची असते, ते काम त्यांनी केलेलं नाही. छत्रपतींना एक स्थान महात्म्य आहे. छत्रपती जे बोलतात ते गांभीर्यानं घ्यायचं असतं. हा सार्वजनिक जीवनातला रीतिरिवाज आहे. त्यामुळे छत्रपती शाहू महाराज जे म्हणाले त्याचा आपण विचार करू. कसं आहे पहा की आपल्या समाजाला गेले कित्येक वर्ष, 75 वर्ष दैवत असं नव्हतं. प्रत्येक समाजाला आपलं चलनवलन सुविहितपणे व्हावं म्हणून एक दैवत लागतं. हिंदू समाज हा दुसऱ्या धर्माच्या दैवतांच्या अनुयायांच्या क्रौर्याला घाबरून कसं बसं खाली मान घालून जीणं जगत होता. मोदींनी त्यांना असं सांगितलं पंतप्रधान म्हणून की घाबरण्याचं काय कारण नाही आहे, तुमची दैवतं कोणत्याही संकटावर मात करण्याचं धैर्य तुम्हाला द्यायला समर्थ आहेत, असं म्हणून मोदींनी अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा केली आणि हिंदू समाजाला अत्यंत आवश्यक होतं ते म्हणजे दैवत, ते दिलं. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाचा आणि शिवजयंती उत्सवाचा प्रारंभ करून जे लोकोत्तर कार्य केलं त्या परंपरेत शोभणारं अयोध्येतील राम मंदिराची स्थापना, राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा हे कार्य तेवढंच आहे.
समाजाला एक दिशा मिळाली, राजकारणाला एक दिशा मिळाली, कारण हिंदूंना दैवत मिळालं. हिंदू अनाथ होते, ते सनाथ झाले. संविधानाचा अनुच्छेद 370 याचं जे काही प्रभुत्व होतं, प्रभाव होतं, तो मोदींनी कमी केला. अनुच्छेद 370 हे भारताचं सार्वभौमत्व, अखंडत्व आणि एकात्मता यांना उघड उघड आव्हान होतं. भारताच्या सुरक्षिततेला सुद्धा अनुच्छेद 370मुळे काश्मीरात जो इस्लामी आतंकवाद फोफावला आणि दुसऱ्या शत्रू राष्ट्रांना आपल्या देशाच्या अंतर्गत कारभारात ढवळाढवळ करायला जो वाव मिळत होता तो मोदींनी कमी केला. त्यामुळे त्यांनी समाजाला एक दिशा दिली, राजकारणाला दिशा दिली की तुम्ही घाबरू नका, आत्मनिर्भर व्हा, मोकळेपणानं जगा. बहुसंख्याक समाज हा जेव्हा घाबरून जगत असतो तेव्हा त्या राष्ट्राची सृजनशीलता कुंठित होते. मोदींनी सृजनशीलता मोकळी केली, केवढी तरी मोठी दिशा त्यांनी दिली, केवढं तरी मोठं ऐतिहासिक क्रांतिकारक असं कार्य त्यांनी केलं. मोदींनी हे जे नागरिकता संशोधन निर्बंध जे आणलेले आहेत हे तर भारताचं जिव्हारी लागलेलं दुखणं होतं की आम्ही आमच्या समाजाला वाऱ्यावर सोडलं होतं, शत्रुराष्ट्र त्यांचा छळ करत होतं आणि आम्ही उघड्या डोळ्यांनी बघत होतो. आम्ही त्यांना म्हणत होतो तुम्ही आमचे नाही, तुम्ही त्यांचे आहात. ती आपली माणसं आहेत, त्यांना आपण म्हणत होतो तुम्ही आमचे नाही, तुम्ही त्यांचे आहात. आणि त्यांच्या गाऱ्हाण्याकडे आपण दुर्लक्ष, त्यांच्या दुःखाकडे दुर्लक्ष करत होतो. मोदींनी आईच्या ममतेनं त्या लोकांना जवळ केलं आणि सांगितलं, हे घर तुमचंच आहे, केव्हाही या, घाबरू नका, मानानं जगा. आंबेडकरांनी फाळणीच्या वेळेला पाकिस्तानातल्या दलित समाजाला हे आवाहन केलं होतं की तिथे अन्याय सहन करू नका, तुम्ही भारतात या, मी हिंदू समाजाच्या वतीनं तुम्हाला आश्वासन देतो की इथे तुमचा छळ होणार नाही. मोदींनी ते कृतीत आणून दाखवलं. मग आता ही दैवत दिली, दिशा दिली, पण सर्वसामान्य जीवन सुविहित, सुखरूप, शांततामय आणि चांगलं करण्याच्या दृष्टीनं मोदींनी शौचालय बांधण्यापासून, घरं बांधण्यापासून कितीतरी सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि अंतर्बाह्य 25 जीवन बदलून दाखवलं. 25 कोटी जनतेला दारिद्र्य रेषेच्या वर खेचून आणलं. केवढी तरी मोठी दिशा मिळाली. लोक दारिद्र्य दिशेच्या वर येतात तेव्हा केवढा तरी मोठा बदल, परिवर्तन झालेलं असतं आणि त्याच्यातून एक दिशा मिळत जाते की आता आपल्याला सुखानं जगता येईल, आता आपल्याला स्वप्न बघता येतील, आता आपल्याला भवितव्य बांधता येईल. कोल्हापुरातून भालजी पेंढारकर निर्माण झाले आणि भालजी पेंढारकरांनी शिवाजी महाराजांमध्ये चित्रपट काढले, त्याच्यातून मला शिवाजी महाराज कळले असं जयंत नारळीकर म्हणाले. ही कोल्हापूरची परंपरा आहे. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये आणि गेल्या 75 वर्षाच्या कालखंडामध्ये काँग्रेसनं महाराष्ट्राला आणि भारताला शिवाजी महाराजांपासून जेवढं दूर नेता येईल तेवढा दूर नेण्याचा प्रयत्न केला. मोदींनी महाराष्ट्राला आणि एकंदर भारताला शिवाजी महाराजांच्या जितकं जवळ नेता येईल त्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. हा एक समाजाला आणि राजकारणाला दिशा देण्याचा उपक्रम आहे. मोदींनी समाजाला दैवत दिलं, समाजाला राजकीय आदर्शसुद्धा दिला आणि समाजाला सोयी सुविधा जगण्यासाठी उपलब्ध करून दिल्या. समाजाचं जे दुखणं होतं की आम्हाला हाकलवून दिलं, पाकिस्तानात राहा असं सांगितलं, आम्हाला आता कोणी वाली नाही असं नाही. मोदी म्हणाले तुम्ही अनाथ नाही आहात, हे घर तुमचं आहे, केव्हाही या. हे केवढी तरी मोठी दिशा त्यांनी समाजाला दिलेली आहे, राजकारणाला दिलेली आहे. आपल्या मागे कोणीतरी आहे असा विश्वास संपूर्ण समाजामध्ये निर्माण करणं याला सगळ्यात मोठी परिवर्तनाची दिशा म्हटलं जातं. छत्रपतींचं स्थानमाहात्म्य आहे, त्यांना अधिकार आहे. अजूनही याच्यात काय सुधारणा करता येतील हे सांगण्याचा त्यांना अधिकार आहे. त्या अधिकाराचा त्यांनी अवश्य वापर करावा. आणि जर त्यांना शक्य झालं तर काँग्रेसनं शिवाजी महाराजांपासून महाराष्ट्राला आणि भारताला दूर नेण्याचा प्रयत्न का केला, त्याच्यामागे काय उद्देश असू शकतील, याचा जर त्यांना विचार करता आला, याच्या जर खोलात त्यांना जाता आलं तर ते त्यांनी करावं आणि त्यांचे जे निष्कर्ष असतील ते त्यांनी महाराष्ट्राला आणि भारताला आणि नरेंद्र मोदी यांनासुद्धा सांगावेत असं माझं नम्र आवाहन आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.